एक मोठी दुःखाने भरलेली कहाणी आहे. एका मुलाने आपल्या पत्नीचे ऐकून त्याच्या म्हाताऱ्या बापाला अनाथ आश्रमामध्ये ठेवून परत जात होता, तेव्हा त्याच्या पत्नीने फोन केला आणि सांगितले, तुमच्या बाबांना हेही सांगा, सणाच्या दिवशी सुद्धा घरी येण्याची काही गरज नाही, आता तिथेच राहा आणि आम्हाला शांततेने जगू द्या. मुलगा तसाच परत फिरून अनाथ आश्रममध्ये गेला. तिथे पाहतो तर काय, त्याचे बाबा अनाथ आश्रमच्या मॅनेजरसोबत गप्पा मारत व्यस्त होते. मग त्या मुलाने मॅनेजरला विचारले की, सर, तुम्ही माझ्या वडिलांना कसे आणि किती वर्षापासून ओळखत आहात? मॅनेजरने हसत हसत उत्तर दिले, जेव्हापासून तुला या अनाथ आश्रमामधून दत्तक घेताना आले होते ना, तेव्हापासून मी यांना ओळखतो. हे ऐकताच त्या मुलाच्या डोळ्यातून पाणी आले. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुणा एका परक्यासाठी आपल्या आईबाबांना सोडू नका. संकटात जिथे कोण नसतो ना, तिथे आई आणि बाबाच सोबत असतात.